हा patlu कुठे गेला काय माहिती. Patlu, ऐ patlu, patlu, patlu ना एक जागी असा बसतच नाही बाई, सारखा फिरतीवर. Patlu, patlu, बाई, patlu कोणाशी बोलतो काय माहिती हा patlu.
hello माऊली, तू काय करतो? तू गालीची शवाली केली? अरे वाव, किती छान. हा उंट आहे तिकडं. हा, तू जैसलमेरला गेला ना? वा, किती छान. काय, तू Pizza खाल्ला? आता मी पण Pizza खाणार आहे. तू कधी येणार आहे माऊली? गुरुवारी? अरे वा, गुरुवारी येणार. ये ये, डिंकी. काय हा, तू ये हा गुरुवारी. टाटा टाटा.
patlu,
काय हो मामी?
माऊली सोबत बोलत होते का तू?
हा.
अरे मी तुला सगळं घर सगळं बाहेर शोधत होते तुला.
मामी, माऊली गुरुवारी येणार आहे.
हा,
ये!
अरे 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 अरे,
मामी, मला Pizza खायचाय.
हा काय Pizza खायचंय तुला?
Pizza. हा.
आता Pizza कुठून देऊ तुला?
मला Pizza खायचा. माऊली कसा जैसलमेरला जाऊन Pizza खातोय?
अरे तो फिरायला गेलाय रे, आता मळ्यातून तुला कुठं Pizza आणून देऊ? आपण मळ्यात राहतो ना.
मला Pizza खायचाय.
आता लगेच कुठून देऊ तुला Pizza?
मला Pizza खायचाय.
अरे patlu इकडे इकडे, मी काय सांगते, Pizza आहे ना आपण एक दोन दिवसांनी माऊली ते आले का मग आपण Pizza खायला जाऊ. अरे आपल्या गावात Pizza नाही भेटत patlu.
नाही, आत्ताच्या आत्ता Pizza खायचाय मला.
patlu हट्टीपणा करायचं नाही बरं का.
नाही, मला आत्ताच्या आत्ता Pizza खायचाय.
patlu इकडं. अरे patlu तुम्हाला त्रास देणार आहे का त्या बाई? patlu असा हट्ट नाही करायचा, भूत येतो बरं का भूत. patlu मी काय म्हणते ऐक ना, असा हट्टीपणा केला का भूत येतो भूत.
मी नाही घाबरत भूताला.
आणि आलं मग?
नाही, भूत नाही, काय नाही, मला Pizza खायचाय.
अरे लहान पोराने असं Pizza बर्गर सारखं खाल्लं ना भूत येतो माहिती का? रडू नको, जेवण कर चाल. ए तुला भजी बनवू का छान छान?
हॅलो हॅलो माऊली, मला मामी Pizza आणून नाही देते.
अरे आता कुठून लगेच तुला Pizza द्याऊ?
हॅलो माऊली, मला मामी Pizza आणून नाही देते.
काय करावं बाई या patluला काही कळा ना.
हा ठेव. तो म्हणला मामीला माझा नाव सांग.
अरे पण मग आता मी कुठून देऊ? आपल्याकडे काहीच नाही पिझ्झा बनवायला सामान.
Pizza pizza pizza.
बापरे Patlu, भूत येईल बरं का, मी जाईल घरात, तू एकटाच बस इथं. काय रे,
भूत आलं.
कुठे? हो बाई, तुला म्हणलं ना पतलू, भूत येतोय. खरं कुठं आलं? खरंच आलं बाबा. बापरे, किती डेंजर ते. बापरे पतलू, पाहिलेलं तुला म्हणलेलं.
बाबा, मी भूत आलं.
पळा आता, लपून बस, लपून बस गाडीच्या माग. लप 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 लप, गाडीत लप, गाडीत लप, गाडीत लप. बापरे, किती डेंजर भूत आहे. बापरे, म्हणलेल मी तुला पिझ्झाचा हट्ट करू नको म्हणून. त्याचं तोंड पाहिलं कसं आहे, खरं खोटं आलं.
काय करायचं?
आता काय करायचं? तुला म्हणले होते ना हट्ट करू नको. इकडे याच्यात बस, चल लवकर पळ, बस लवकर, बस लवकर.
याच्यात बसू?
हा बस लवकर, लपून बस, बस लवकर, लप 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 लवकर. आता तुला धरूनच नेल ते भूत, माहिती का? छाबा कसं करतोय थार गाडी जवळ. बापरे, लय कठीण आहे ते. चाललं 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 तिकडं. पतलू, हे पतलू, पतलू, तू इथं शांत बस. ते भूत अजून तिथंच आहे बरं का. हा लपून बस, लपून बस, मी पाहते गेलं का. चाललं चाललं पतलू, पतलू तू तिकडंच बस. चाललं चाललं चाललं, गेलं पतलू, पतलू गेलं गेलं. चल आता तू घरात चल, पटकन जेवण करून घे. चल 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 चल, पळ पळ पळ, चल चल चल.